नमस्कार, माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं होतं की आपल्या बागेमध्ये खूप सारं तण झालेलं होतं. तर ते तण आम्ही दोन दिवस कंटिन्यू करून आम्ही काढलेलं आहे. तर आता बघा किती छान आणि मस्त अशी सुटसुटीत आणि हिरवीगार अशी मस्त बाग दिसत आहे. आणि याच्यामध्ये तर या आंब्याच्या झाडांना त्याच्या खोडांना खोडांना किंवा त्याला काही म्हणजे कीड वगैरे लागू नये, आतून ते पोखरू नये किंवा कधीही मोठं झाल्याच्या नंतर त्याला काहीच होऊ नये, तर याच्यासाठी एक आमच्या शेजारच्याच गावचे एक दादा आलेले होते. तर त्यांनी याला एक इंजेक्शन देऊन गेलेलं आहे. तर मी त्यांना विचारलं की हे इंजेक्शन केमिकल वगैरे काही नाही, तर नाही. तर त्यांनी बुडामध्ये असं थोडंसं एक लिक्विड टाईप औषध होतं, तर ते औषध सगळ्या झाडांना टाकलेलं आहे, चिक्कूच्यासुद्धा टाकलेलं आहे आणि याला खूप सारी फळं पण येतात आणि खूप छान आहे असं त्यांनी सांगितलेलं होतं. कारण त्या दादाचीसुद्धा नर्सरी आहे. तर त्यांनी सांगितलं तुम्ही जरी नाही टाकलं तर नर्सरीमध्ये किंवा नर्सरीमध्ये हे औषध टाकतात, तर म्हणून त्यांनी हे झाडांना औषध देऊन गेलेलं आहे. तर या औषधाला औषध देऊन गेल्याच्या नंतर त्यांनी सांगितलेलं होतं की दोन दिवसांनी याला पाणी द्या. तर आता आम्ही सगळं तण काढून झाल्याच्यानंतर आता आम्ही या झाडाला पाणी देणार आहोत. तर इथं बघा सिंबाची मजा. तर सिंबाला आम्ही बागेमध्ये असलो की त्याला वाटतं मलासुद्धा सोडावं आणि मलासुद्धा असं मस्त खेळता यावं किंवा इकडून इकडं जाता यावं. सोडण्याचं काहीच हरकत नाही किंवा सोडू शकत नाही असं नाही, कारण फक्त तो त्याला जर सोडलं तर तो खूप असा बेफान पळतो आणि सगळ्या झाडांची नासधूस करतो. तर म्हणून आम्ही त्याला सोडत नाही. जरी सोडलं तर आम्ही त्याला सोबतच घेऊन बाहेर जातो. आणि आता इथं बघा निशिगंधाला छान असं हे मस्त कळ्या आलेल्या आहेत. आणि आता इथं तर त्यांनी चिक्कू म्हणजे पाडाला आला हे कसं ओळखायचं, तर त्या दादांनी सांगितलेलं होतं. तर त्याला खालच्या साईडला असं एक टोक असतं आणि ते टोक ज्यावेळेस गळून पडेल तर त्यावेळेस तो चिक्कू आता पाडाला आलेला आहे असं त्यांनी समजायचं म्हणून सांगितलेलं होतं. आणि त्यावेळेस तो चिक्कू झाडाचा काढून घ्यायचा आणि मस्त असा छाला त्याला छान पिकू द्यायचा किंवा झाडाला जरी पिकवलं तरी चालतं असं त्यांनी सांगितलेलं होतं, कारण आपल्याला माहितीच नव्हतं. त्यांनी बऱ्यापैकी म्हणजे झाडाला कोणतं औषध टाकायचं फळ येण्यासाठी किंवा फूल येण्यासाठी किंवा शोच्या झाडाला हिरवीगार दिसण्यासाठी असं त्यांनी बरंच काही सांगितलेलं आहे. तर आता बघू आपण ते सगळं करून बघू आणि काय होतं ते सुद्धा तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतच जाईन. आणि त्यांनी एक सांगितलेलं होतं, आळं करते वेळेस आळं पूर्णपणे असं म्हणजे खोलगट करायचं नाही किंवा झाडाच्या बुडाला अशी ढिगारा लावल्यासारखा लावायचा, म्हणजे आता जो तुम्हाला या व्हिडिओमध्ये या झाडाला दिसत आहे तशा प्रकारे. तर आता सगळ्या झाडांना पाणी देऊन झालेलं आहे आणि हे सुद्धा पाच वाजता आता ड्युटीला गेलेले होते तर ते आलेले होते आणि येताना त्यांनी भरपूर सारे आंबे आणलेले आहेत. कारण एक ओळखीचा गाडा म्हणजे यांनी ज्या गावात याच्या अगोदर ड्युटीला होते तर तिथला जो गाडा आहे आंब्याचा तर तिथले तिथले एक भैया आहेत तर ते ओळखीचे आहेत. तर ते जे चांगले आंबे आल्याच्या नंतर यांना फोन करून सांगतात की आंबे आलेले आहेत घेऊन जावा म्हणून. यांनी आता हा पहिल्यांदा सुरू आंबा आणलेला आहे. खाण्यासाठी खूप छान आणि गोड छोटे छोटे असे हे आंबे आहेत. छोटे म्हणजे अगदी छोटेच नाहीत पण बऱ्यापैकी छान आहेत आणि गोडसुद्धा आहेत. तर त्यांनी हे आंबे दिलेले होते.
तर छान आहेत. आणि आम्ही आता हे आंबे मस्त असे थोडी थोडी जी हिरवी आहे तर ती झाकून ठेवल्याच्या नंतर त्याला कलर येतो असं त्यांनी सांगितलेले होतं. आणि उद्या अक्षय तृतीया आहे तर त्याच्यासाठी सुद्धा रससुद्धा आपण या आंब्याचा करणार आहोत. तर ही आंबे आम्ही इतकी आणलेली आहेत, दहा किलो आंबे आहेत. तर भरपूर सारी आंबे आलेले आहेत आणि खाण्यासाठी मी आणि लल्ला, प्रियाला तर आंबा आवडत नाही आणि यांनासुद्धा आवडत नाही. तर सासूबाईंना थोडासा त्यांचं काही नसतं, दिलं तर खातात किंवा नाही दिलं तर नाही, पण आम्ही त्यांना काहीच सोडून खात नाही. छोटीशी चॉकलेट जरी असलं तर त्याला आम्ही अर्ध देतो. तर हे सगळेजण करतातच, पण मला सांगण्याचं तात्पर्य की आम्ही त्यांना सोडून काहीच खात नाहीत. आणि मेन म्हणजे मुलंसुद्धा काहीच खात नाही की आईला दे, सगळ्यात अगोदर काही जरी आणलं तर आईला दे असं त्यांचं पहिलं वाक्य असतं. तर आता इथं बघा सगळे आंबे, लल्लाला खूप आनंद आहे की आता इतके आंबे आहेत. पण मुलांचं कसं असतं, फक्त आणायचे असतात, त्याचं काहीच नसतं. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा आणि छान अशा कमेंट करत जा, कारण माझं चॅनल चार वर्षापासून आहे पण त्याचे सबस्क्रायबर वाढलेले नाहीत. तर प्लीज मला म्हणजे साथ द्या आणि माझे सबस्क्रायबर पूर्ण करा. माझ्या मागून जे चॅनल काढले तर त्या बायकांचे खूप सारे सबस्क्रायबर झालेले आहेत आणि माझे कमी होतात, दोन जरी वाढले तर दोन कमी होतात, अशा प्रकारे हे आहे. तर तुम्ही सगळ्यांनी इतकी दिवस जशी मला साथ दिलेली आहे तशी आणखीनसुद्धा द्या आणि याच्यापुढं आपल्या चॅनलला मस्त असं एक सबस्क्राईब करा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात हे सुद्धा मला नक्की सांगा, जेणेकरून मला आणखीन छान छान असे व्हिडिओ टाकता येतील किंवा छान असं दाखवता येईल काही पण. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटू.